आला आला म्हशीचा घोळका आणि त्यात हिला होळका. कोण आहे बरं ही बाई? सेम म्हशीसारखी दिसती, नाक म्हशीसारखं सेम तिचं. स्वतःचं काही नाही बोलत. त्यांनी काय केलं, ह्यानी काय केलं, ह्यानी काय केलं, ह्यानी काय केलं. बिना पगारी ठेवली तिला कामाला. चांगले ना, सगळ्याची माहिती देती महाराष्ट्राला. म्हैस कुठली? म्हशीला काढावं आणि हिला म्हशीच्या जागी ठेवायचं, काही फरक नाही. गाडग्याच्या तोंडाची, नाक म्हशीचं, म्हशीसारखी सेम. बरोबर आहे की नाही? म्हैस कुठली? काही कामधंदा आहे का नाही तुला?
<laughs> No, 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 no.
तेच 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 विषय. सोड, हड हट.
<laughs>